नमस्कार.
हॅलो.
बोला की.
गडबडीत काय म्हणलं?
चालायची गडबड चालायची, बोला की.
जरा गाडी आहे काय?
हा, नदीला आलो, जरा मोटर चालू करा.
बरं ऐका, व्हिडिओ रेकॉर्ड करताय का तर रेकॉर्ड करा.
बर बर.
हॅलो.
हा बोला की.
तुम्ही आम्ही तुमच्याकडनं वस्तू आणलेला, आमचं पैसे फिटलं.
बर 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 बर.
आमचं पैसे फिटलं.
भेटलं?
हो.
कसं मला सविस्तर सांगाल का?
आज आम्ही वासरू पळवून बघितलं मोठ्या बैला बरं अमित भाऊच्या.
बर.
एक नंबर पळाला, कुठं काय विषय नाही, काय नाही काय नाही.
बर बर.
एक नंबर व्हिडिओ टाकतो, पाठवतो तुम्हाला.
बर.
एक नंबर पळाले वासरू. आज तर आम्ही दोन फेरे काढले वासराला. एक मिनिट आम्ही भाऊ बोलते का?
मग हे जो आनंदाची गोष्ट आहे किंवा आनंदाचा क्षण आहे हा प्रत्येकाच्या आयुष्यात तात्काळ येत गेला तर.
हॅलो.
100%.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
वासरू एक नंबर पाहिलं चांगलं.
बर बर बर.
तुम्हाला व्हिडिओ टाकतो.
टाका की टाका.
शहाण्या वासराकडे पाहिलं, शहाणे वासरा पाहिजे का मैदानात?
हा, बर.
त्या हिशोबात वासरू पाहिलं.
हा हा हा.
त्याच्यावर जो ठेवला त्या मानावर तेव्हापासून वासरू असं गोलभर बी इकडे तिकडे हल्लं नाही, दमवलं नाही, काय नाही.
बर बर.
लय शहाण्या जातीचं महत्व काय असतं ते आज कळालं.
<laughs> बर.
बघितलं पण पैसे भेटले बरं का.
मग ह्या अशा गोष्टी तात्काळ घडत गेल्या तर
हो बरोबर आहे.
म्हणजे अनेक गोष्टी एका सोबत अनेक गोष्टी घडत जातील.
तुमच्या झालं चांगलं. 100% 100%.
करणार की आता चर्चा चर्चा चालू झाली आहे गावात.
बर
चर्चा तर गावात चालू झाली, आता काही विषय नाही. काढणार की येणार की तुमचं नाव सांगतोय आम्ही. आम्ही 10-12 जण बसलो, त्याच्यासमोर फोन लावला, स्पीकर फोन आहे.
बर बर.
हा असा विषय आहे. तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. एक नंबर वस्तू दिली.
आता आपली झाली रात्रीची भेट.
होय.
आता दिवसाच्या भेटीनं अजून काय बदल घडतोय बघायचा, अनुभवायचा.
बघूया की बघूया की, येणार की येणार की म्हणले की तुम्हाला मी येणार घरी.
वासरू घेऊन एवढा बदल झालाय, चर्चा करून अजून काय बदल घडतोय आपण अनुभवायचा.
अनुभव आहेत की, अनुभव आहेत की नक्की.
हा.
आपल्या चॅनलवर आपल्या वासराची चर्चा असणार.
आणि एकामेकांनी एकामेकाला दिलेला वेळ किंवा वास्तव भेटलेला गोष्ट कधीच वाया जात नाही.
मग बरोबर आहे की, बरोबर आहे की. तुम्हाला एक नंबर तुम्ही व्हिडिओ बघा. आपण थोड्या वेळानं बोलू, तुम्ही व्हिडिओ बघा. पहिल्यांदा स्टार्टला जू घेतलं नव्हतं त्यानं. अंकुश म्हणला अजिबात घेतलेलं नाही दादा, जू खांद्यावर ठेवलंच नाही त्याच्या.
बर बर बर.
आणि त्याला जू ठेवल्यावर मोठ्या शहाण्या बैलागत जू बी घेऊन चालत गेलं, परत खायला फेऱ्या काढला, कसलाच गाडी पळते बघा. आणि भाऊचा मोठा बैल आहे तो सुलतान म्हणून.
वासरू घ्यायच्या आधी काय वाटलं होतं तुम्हाला?
हा आधी वासरू काय ते तिथं काय होतंय माहिती आहे का, आधी व्हिडिओ इथं फोटो बिटो बघून काय होत नाही, तिथं आल्याशिवाय काही कळत नाही.
माझं काय आहे सांगणं सगळ्यांना.
हा.
माझं काय सल्ला आहे तोच आहे ना?
हो, तो चालाय. माधुरी, कळशान भरून कळशान कळशी दे.
हम्म.
हॅलो, फोन करतो जरा, पाणी पासून एक मिनिट पळून आले वासरू.
बर बर बर, करा.